मित्रांनो, महाराष्ट्रात जवळपास 41,000 गावं आहेत आणि प्रत्येक गावामध्ये असंख्य प्रमाणात कातकरी आदिवासी पाडे आहेत. ह्या लोकांमध्ये शिक्षणाचे महत्त्व फारच कमी आहे. हातावर कमवून पानावर खाणारी ही वस्ती शिक्षणासाठी फारसा खर्च करायला मागत नाही, म्हणून त्यांच्या मुलांमध्ये शिक्षणाची आवड निर्माण व्हावी यासाठी my knowledge फाउंडेशनच्या वतीने एक वही एक पेन हे उपक्रम राबवत आहोत, ज्यामध्ये वाड्या वस्त्यांवरील कमीत कमी 1000 मुलांपर्यंत एक वही एक पेन हे आपल्याकडून पोहोचले पाहिजे. आज या उपक्रमाचा शुभारंभ आहे. त्यासाठी आपण पोहोचलो आहोत रायगड जिल्हा परिषद शाळा विंधणेवाडी येथे. तर मित्रांनो, आपण पोहोचलो आहोत रायगड जिल्हा परिषद प्राथमिक शाळा विंधणेवाडी येथे आणि इथेच वह्या वाटपाचा आणि पेन वाटपाचा कार्यक्रम होणार आहे.
हॅलो.
बरोबर ना? आपण शाळेची सुरुवात पहिल्यांदी जसं गणपती बाप्पाला नमस्कार करून करतो, तसंच आपण या अभ्यासाची सुरुवात सुद्धा या आपल्या देवीला, या सरस्वती देवीला आपण पूजा करून तिची प्रार्थना म्हणून करायची, बरोबर? मग आज मी तुम्हाला एक छोटीशी प्रार्थना सांगणार, तुम्ही म्हणाल माझ्याबरोबर? बघूया बरं मला तुम्हाला काय काय येते, आम्हाला पण सगळ्यांना कळेल. मग जसं आम्ही हा तुमच्यासाठी एक छान छान गिफ्ट आणलेले आहे, तसं आम्ही तुम्हाला अजूनही काही गिफ्ट देण्याचा प्रयत्न देणार. मग तुम्ही जर का मला छानपैकी म्हणून दाखवलं तरच मी तुम्हाला ते देणार. जसं मी म्हणेन तसं माझ्या मागे म्हणायचं, तशाच आवाजात म्हणायचं, तसाच तालामध्ये म्हणायचं. बघूया आम्हाला तुम्हाला काय काय येते. आता मी म्हणते तसं तुम्ही म्हणायचं, ठीक आहे? या चला शारदेला वंदुया तिजला या चला शारदेला, वंदुया तिजला. बसली पोथी घेऊनी हाती, का शिकवायाला वंदुया तिजला. शोभे हाती माळ पाहाती, शोभे हाती माळ पाहाती, मणी मोजायाला वंदुया तिजला. मंगलमूर्ती. आपण काय म्हणायचं? उंदीर मामा की Very good.
जय.
नमस्कार. आज my knowledge foundation ह्या संस्थेमार्फत आपल्या शाळेत, विंधणवाडी शाळेत हा एक शालेय शैक्षणिक साहित्य वाटपाच्या कार्यक्रमासाठी तुम्ही आलात, त्याबद्दल पहिल्यांदा आम्ही आमच्या शाळेच्या वतीनं तुमचं स्वागत करतो. सरांनी येऊन सरांना भेटलेले आणि त्यांनी सांगितलं की आम्हाला आदिवासी वाडीवर आम्ही काम करतो, पण आम्हाला पण पहिल्यांदा या वाडीवर मुलांसाठी वह्या वाटप करायचं आहे, त्यांना काहीतरी शालेय उपयोगी वस्तू द्यायची आहे. आपल्याला माहिती आहे जे दुर्बल घटक असतात त्या दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांना खरं म्हणजे शिक्षणाच्या प्रवाहात येण्यासाठी आपली सामान्य लोकांना किंवा आपल्याकडच्या लोकांना मिळतं सर्व काही, पण ह्यांना अशा गोष्टी मिळणं कठीण असतं. कारण ह्यांच्याकडे आहे पण त्यांना कसं असतं, पाठबळ नसतं किंवा त्यांच्या पाठीशी हे नसतं. त्याच्यामुळं अशा तुम्ही जे कार्य करता त्या कार्याला पहिल्यांदा सल्यूट. कारण ह्यांच्यामध्ये पण टॅलेंट आहे, परंतु ते कसं असतं, गरिबी असेल, दारिद्र्य असेल किंवा घरातच शिक्षणाचा अभाव असेल, या गोष्टीमुळे ते पुढे जाऊ शकत नाही. मग एक मदत, एक वही एक पेन, बोलते खेळते रमवून ठेवी मला, हवी हवीशी रंगीबेरंगी साथ घाली मला माझी शाळा. शाळेत मुलं टिकली पाहिजे, ती राहिली पाहिजे, ती त्यांच्यात गोडवा निर्माण झाला पाहिजे. आणि यासाठी तुम्ही येऊन आमच्या मुलांच्या चेहऱ्यावर जो आनंद निर्माण केला, त्यांच्या चेहऱ्यावर जे हास्य निर्माण केलं, यासाठी तुम्ही आलात, पुनश्च तुमचे स्वागत करतो. आणि या वह्या वाटपासाठी कार्यक्रमासाठी उपस्थित, तर तुमची काही नावं माहीत नाही मला,
गरज नाही नाव.
तुम्ही येऊन आमच्या शाळेत हा एक सुंदर असा कार्यक्रम आयोजित केला, त्याबद्दल पुनश्च तुमचे सर्वांचे. आता मला कसं झालंय, आमच्याकडं हल्ली सहसा कोण आता यायला मागत नाही या वाडीकडं. या वाडीकडं तसं बघितलं तर दुर्लक्षितच वाडी आहे, शक्यतो यायला कोण मागत नाही या वाडीकडं. तिकडं आश्रमशाळेत जातात, बाकीच्या वाड्यांना वगैरे फिरतात, पण ह्या वाडीकडं शक्यतो नाही. मग इथं आमचं आम्हालाच करावं लागतं. पालकांचं पण सहकार्य चांगलं असतं. पालकांचं सहकार्य म्हणजे चांगलं येण्यात आता पट वगैरे बऱ्यापैकी झाल्या, 35 मुलं आहेत आता. तशी आदिवासी तुम्ही काम करत असतात, आदिवासी वाडीवर तुम्हाला उपस्थितीच्या बाबतीत तर माहिती असते. त्यांची एकदा कामाला गेले, आता पालक गेले असतील कामाला निघून, तरी पण मुलं आहेत, येतात, चांगलं आहे. 5 वर्ष झाले आम्हाला इथं चांगला अनुभव आहे आणि त्यांना कुठंतरी शिक्षणाच्या प्रवाहात पुढे जाण्यासाठी आपण जे सहकार्य करत आहात हे चांगलं कार्य आहे आणि असेच कार्य तुमच्या हातून घडत राहावं आणि अशीच आपली मुलं घडत राहावं.
नाव सांगायचं पूर्ण. असं तू घे, तो दादा आहे ना, तो दादाला सांगायचं तुझं पूर्ण नाव सांगायचं. जोरात. चल तुला एक मोठं बक्षीस देणार, घेऊ ना? आहे तुला नाव? काय आहे तुझं नाव? वृषाली नाव आहे. वृषालीसाठी टाळ्या वाजवा तुम्ही. नाव सांगा जोरात. सगळ्यांना ऐकायला आलं? काय नाव आहे? काय वाजवले सगळ्यांनी? वा, मस्त मस्त. नाव सांगायचं. हा, मग सर आले की तुमचा आवाज येतो काय मोठा?
वा,
यासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या. मस्त झाला पाहिजे ना. मस्त.
पुरी वाच, पुरी वाच जोरात.
फळ्यावर काय लिहिलं वाचा.
हा, कोणी वाचलं?
हा, वाच
छान छान.
छान छान, वाच वाच.
वाच जोरात.
उभं राहायचं आणि वाचायचं.
सगळ्यांनी बसून एकत्र वाचा काय लिहिलंय.
एक वही एक पेन. आता बघा हा, त्याच्या खाली काय काय दिलंय.
काय आहे त्याच्यात?
बोलते खेळते रमवून ठेवी मला हवी हवीशी रंगीबेरंगी साद घाली मला माझी शाळा, माझी शाळा.
लहानपणी शाळेत असताना मित्रांनो मॅडमच आम्हाला शिकवायच्या लहानपणी, आणि हे सुविचार दरवेळेला मॅडम आम्ही लिहायचो.
हो,
म्हणजे दर दिवसाला एक नवीन सुविचार कंपल्सरी असायचा. इथे लिहिले चांगला माणूस घडवणे हे शिक्षणाचे खरे ध्येय आहे.
कंपल्सरी असायचं. हे
खूप मॅडम या शाळेत आल्यानंतर आहे ना खूप लहानपणाच्या गोष्टी आहे ना, आठवणी म्हणजे डायरेक्ट फ्लॅशबॅकमध्ये.
तेच करायला आज आठवणी आल्या, यायलाच पाहिजे.
हां, आणि जेव्हा आपण आलो होतो ना इथे थोडासा पावसाळ्याचा क्लायमेट होता आणि ते आपण म्हणतो लहान लहान पोरं असताना ते एक हां ती एनर्जी असते, ती एनर्जी आम्ही इथे आल्यावरती लगेच कनेक्ट केली.
हीच पॉझिटिव्हिटी असते. नक्कीच.
खूप छान वाटले सर, खूप छान वाटलं या शाळेमध्ये येऊन. आणि तुमची शाळेमधली मुलं पण खूप छान आहे आणि तुमचं एक एक मुलगा सगळ्या गोष्टी ऐकतो, ही खूप मोठी मोठी गोष्ट आहे. Thank you so much sir.
हे त्या शिक्षकाचं खरं क्रेडिट आहे.
खरंच खरंच मॅडम, खरंच thank you so much sir. तर मित्रांनो ब्लॉगला करूया अँड तुम्हाला सुद्धा या उपक्रमात एक वही एक पेन या उपक्रमात सहभागी व्हायचं असेल तर इथे इन्फॉर्मेशन दिलेली आहे आणि कॉन्टॅक्ट नंबर हवा असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर मिळून जाईल, त्याच्यावरती संपर्क साधून तुम्ही विचारू शकता नक्की या उपक्रमात सहभागी होण्यासाठी काय करावं लागेल. सो व्लॉगला करूया अँड व्लॉग आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या अशा छान अशा व्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, काळजी घ्या.